खोतवाडी तालुका पन्हाळा येथील सौ इंदुबाई निवृत्ती खडके वयवर्ष साठ यांच्यावर मुंबई येथील l h Hiranandani हॉस्पिटलमध्ये मोफत शस्त्रक्रिया करण्यात आली. पन्हाळा तालुक्यातील पन्हाळा खोतवाडी गावचे रहिवाशी सौ इंदुबाई निवृत्ती खडके यांनी आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांची वारणानगर येथे भेट घेऊन आपली व्यथा मांडली होती. त्यानंतर मुंबई येथील l h Hiranandani हॉस्पिटलमध्ये टोटल हिप रिप्लेसमेंट ही शस्त्रक्रिया मोफत करण्यात आली. या शस्त्रक्रियेसाठी सुमारे नऊ लाख पन्नास हजार रुपये अपेक्षित खर्च येणार होता. आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी l h Hiranandani हॉस्पिटलच्या डॉक्टरांशी फोनवरून चर्चा करून तातडीने ऑपरेशन करण्यास सांगितले. टोटल हिप रिप्लेसमेंट या शस्त्रक्रियेमध्ये खराब झालेले सॉकेट आणि मांडीच्या हाडांची शीर बॉल हे दोन्ही कृत्रिम इम्प्लांटचा वापर करून बदलले जातात. या शस्त्रक्रियेमुळे रुग्णाच्या जीवनमानाचा दर्जा उंचावतो, वेदना कमी होतात, हालचालीत सुलभता व सहजता येण्याच्या दृष्टीने ही शस्त्रक्रिया अत्यंत यशस्वी आणि उपयुक्त ठरत आहे, असे l h Hiranandani हॉस्पिटलच्या संबंधित डॉक्टरांनी सांगितले. आज वारणानगर येथे जनसंपर्क कार्यालयात सौ इंदुबाई निवृत्ती खडके यांनी आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांची भेट घेतली. आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी विशाल निवृत्ती खडके, संजय बंगे, चंद्रकांत गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. Hirkani News मीडियासाठी श्री किशोर गायकवाड, नवे पारगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.